नमस्कार, Rajashree's व्यवसाय मंत्रा या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज माझ्याबरोबर एक अतिशय प्रामाणिक कष्टाळू अशा होतकरू SMBSच्या उद्योजिका आहे दीप्तीताई खामकर. त्यांचं इंद्रायणी नगरमध्ये तिरुपती चौकामध्ये देव ट्रेडर जवळ समृद्धी कलेक्शन नावाने दुकान आहे. आणि आपण जर पाहिलं की कपड्यांच्या बाबतीमध्ये जो विश्वास, फॅशन आणि ट्रेंडिंग आणि योग्य रिझनेबल दरामध्ये त्यांच्याकडं असे बुटीक प्रमाणे सगळे ब्रँडेड, परत जसे आपल्याला पाहिजे तशा प्रकारचे कपडे आहे. चला तर आता आपण समृद्धी कलेक्शन मध्ये जाऊया. तर दीप्तीताई, मला हे विचारायचंय, ही संकल्पना तुमच्या मनात कशी आली बुटीकच टाकावं? आणि तुमच्याकडे नेमकं ह्या बुटीकमध्ये मला इथं साड्या दिसताय, वन पीस दिसताय असे छान छान सुंदर आणि ब्रँडेड कुर्तीज पण काय दिसताय. तर नेमकं कधीपासून हा व्यवसाय करताय तुम्ही?
मी आता 2 वर्ष झालं हा व्यवसाय करत आहे. आणि घरी आपण काय तर आता मुलं मोठे झाले तर घरी आपण बसण्यापेक्षा काहीतरी केलं पाहिजे. त्यामुळे मग हे संकल्पना आली डोक्यात की चला साड्या म्हणजे लेडीज वेअर शॉपी टाकावी. आणि आपल्याकडं सगळ्या ऑल ओव्हर व्हरायटी आहेत. वेस्टर्न वेअर पण आहे, जीन्स टॉप सगळं, साडी, कुर्तीज आहेत, वन पीस आहेत, शरारा गरारा सगळंच आहे. तर छान छान वन पीस पण आहेत, ब्रँडच्या पण आहेत कुर्तीज, लिवा स्टार्लिंगच्या. आणि आपल्याकडं म्हणजे कसं ऑनलाईन आपण घेता पण त्यावेळेस आपल्याला क्वालिटी कळत नाही की कपडा कसा आहे काय. तर आपल्याकडं सगळं म्हणजे काय म्हणतात त्याला, विश्वासाने घेऊ शकता असं आपण मटेरियल सगळ्यांना सेल करतो आणि कमी प्राइसमध्ये. आणि आपल्या मॅडमच्या आणि मॅडमच्या संस्थेतील सर्वांनाच आपल्या संस्थेतील सगळ्यांना 30% आता हे ऑफर चालू आहे.
आपल्या संस्थेतील. ऑफर.
आणि तर सर्वांनी लाभ घ्यावा ह्या ऑफरचा आणि सगळ्यांनी शॉपला व्हिजिट द्यावी आणि समृद्धी कलेक्शन्स ह्या फेसबुक पेजला सगळ्यांनी फॉलो करावं.
तर आता दीप्तीताईंबरोबर बोलण्यातून हे जाणवलंय की ताईंनी कालही मिटिंगला सांगितलं, समर्थ महिला बहुउद्देशीय संस्थेची जी आढावा बैठक असते त्यामध्ये वेगवेगळ्या उद्योजिका आपल्या आपल्या मालाबद्दल वेगवेगळे डिस्काउंट सांगतात. माझ्याबरोबर असे कालिकाताई आहे, रुपाताई आहे. तर ह्या अक्षरशः खूप कष्ट करून त्यांचं रोजचं जीवनाचं हे असतं, रोजचं धकाधकीचं असतं दिवसभर. पण त्यांनाही सांगितलं दीप्तीताईंनी की तुमच्यासारखे जितके असतील कष्टाळू आणि होतकरू महिला त्यांना मी 30% डिस्काउंट देते. SMBSच्या सर्व सदस्यांना ताईंनी 30% डिस्काउंट दिलाय. आणि कालपासून खूप गर्दी आहे. आता संध्याकाळ झालेली आहे की ताईंकडचं हे जे कलेक्शन आहे आणि गॅरंटी आणि वॉरंटी, म्हणजे आपण म्हणतो की कपड्याची गॅरंटी खूप महत्वाची असते की कपड्याचा कलर गेला नाही पाहिजे किंवा कपड्याची क्वालिटी चांगली असेल तर आपल्याही पर्सनॅलिटीमध्ये अजून हे होतं. पैसे तर कुठं पण द्यायचे आहे, ऑनलाईन ऑफलाईन दोन्हीकडे द्यायचे आहे. तर ताईंनी हेही सांगितलं की अजून होतकरू जितक्या कष्टाळू महिला येतील त्यांना मी माझ्या परीने स्टॉक क्लिअरन्स जितकं चांगलं देता येईल तितकं देईल. तर मी सगळ्यांना विनंती करते की समृद्धी कलेक्शनना आपण सर्व, समृद्धी कलेक्शन येथे इंद्रायणी नगर, आपण सर्वांनी अवश्य भेट द्यावी. मला वाटतं ताईंचा फेसबुक पेज पण आहे, त्याला पण लाईक करा, फॉलो करा सगळ्यांनी. ताई, तुमचा मोबाईल नंबर सांगा, ज्यांना चौकशी करायची, यायचंय, ऍड्रेसचा काय जर प्रश्न असेल तर मोबाईल नंबर एकदा सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे 8805888011.
सगळ्यांनी मोबाईल नंबर नोट करा आणि अवश्य समृद्धी कलेक्शनला भेट द्या आणि आमच्या ह्या उद्योजकाचं एकदा येऊन ते कर्तृत्व बघा. धन्यवाद.